रूपी चढले लोचन, चरणी स्थिरावले मन, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. कळो नये सुख दुःख, तहान हरपली भूक, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. तुका म्हणे नवे परती तुझ्या दर्शने मागुती, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. ही माझ्या शेतामध्ये आलेलो आहे आणि हे रेनपाईपानं तूर थोडंफार भिजवत आहे. तर या अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात, मी तुझ्या चरणाशी लीन आहे, मला माझा देहभाव हरपून गेलेला आहे. अशा प्रकारचं वर्णन तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात. तुझ्या चरणाशी माझे मन स्थिर झालेले आहे आणि अशा प्रकारचा तुकाराम महाराजांचे हे अभंग मी आपणाला सांगत आहे. तर आपण ते ऐकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.